रोहा शहराजवळ असलेल्या कुंडलिका पुलावरून आज सकाळी 9:30च्या दरम्यान एक अज्ञात इसमानं पुलावरून नदीमध्ये उडी मारल्यानं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. रोहा शहराजवळ असलेल्या अष्टमी पुलावरून सकाळी 9:30च्या दरम्यान एक अज्ञात इसमानं उडी मारली आहे. यावेळी कुंडलिका नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं. तसेच प्रशासनानं सुद्धा इशारा दिला होता. सदर पुलावरून जाणाऱ्या नागरिकांनी सदर इसमाला पाहिल्याचं समजतंय, मात्र नागरिक ठोस सांगत नाहीयेत. त्यामुळे पोलिसांना या व्यक्तीचा शोध घेणं आव्हान ठरलं आहे. सध्या सर्वत्र आत्महत्येच्या प्रमाणात मोठ्या संख्येनं वाढ झाली आहे. कौटुंबिक वाद, कर्जबाजारीपणा, अनैतिक संबंध, प्रेमसंबंध, नैराश्य यातून आत्महत्या घडत आहेत. यामध्ये अनेक कुटुंब अडकलेली आहेत. त्यामुळे कुंडलिका पुलावरून नदीत उडी मारल्याची वार्ता रोहा तालुक्यात पोहोचली आहे. नक्की इसम कोण, कोणत्या गावातील या भीतीने नागरिक घाबरले आहेत. सदर इसमाचा शोध रोहा पोलीस घेत आहेत. या इसमाचा शोध कार्य सध्या सुरू आहे. रोहा पोलीस स्टेशन व सह्याद्री वन्यजीव संरक्षण सामाजिक संस्था यांच्याकडून शोध मोहीम सुरू आहे.
प्राथमिक माहिती आपल्याला रोहा पोलीस स्टेशन मार्फत मिळाली की एका व्यक्तीने रोहा शहराजवळ असलेल्या पुलावरून उडी मारलेली. त्या अनुषंगाने आपण एक पूर्ण मीटिंग बसवली व पुढील जो काय प्लॅन होता त्याची प्रिपरेशन केलं आणि आपण ज्या ठिकाणाहून त्या व्यक्तीने उडी मारली तेथून जवळपास आता आपण 8 किलोमीटरवरती त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अद्याप आपल्याला यश आले नाही. आता उद्या आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून, म्हणजे हाय टेक्नॉलॉजीचे जे ड्रोन्स आहेत त्याचा वापर करून अधिक ग्राउंड लेवलवरती आपण त्याचा शोध घेणार आहोत. यासोबत आपल्यासोबत पोलीस प्रशासन होता, दीपक नायट्रेट कंपनीचे काही कर्मचारी आपल्यासोबत आहेत. त्यासोबत सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थासुद्धा या शोध कार्यामध्ये सहभागी आहे. अजून आपल्याला काही ह्यामध्ये माहिती मिळते, त्या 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 अनुषंगाने आपण अजून ऑपरेशन अधिक ॲडव्हान्स लेवलवरती करणार आहोत.